ती म्हणजे माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी पुन्हा एकदा devendra fadnavisांवरती गंभीर आरोप केलेत. पत्रकार परिषद घेत anil deshmukhांनी आता समित कदम आणि devendra fadnavisांचे फोटोज माध्यमांना दाखवले आहेत. समित कदम हा devendra fadnavisांच्या जवळचा माणूस असून त्यामुळे त्याला वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे मला प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी करण्यासाठी दबाव टाकला जात होता, पण मी त्यावेळी अशा प्रकारची खोटी कामं करण्यास नकार दिल्याचंही anil deshmukhांनी स्पष्ट केलंय. मी प्रतिज्ञापत्र दिलं असतं तर ठाकरे आज खोट्या आरोपात अडकले असते, अशी धक्कादायक माहिती सुद्धा देशमुखांनी आता दिली आहे. माझ्यावरचा प्रयोग अयशस्वी झाला, मात्र अजित पवारांचा प्रयोग हा यशस्वी झाल्याचा टोला देखील आता देशमुखांनी लगावलाय.
devendra fadnavisनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे 5-6दा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा devendra fadnavisकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि devendra fadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध. 3 वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलगा पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न 3 वर्षापूर्वी devendra fadnavisनी केला. आणि मी वारंवार सांगत नाही, पण मी जर 3 वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲफिडेविट करून दिलं असतं तर आज उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते. समित कदम हा साधारण कार्यकर्ता, नगरसेवक सुद्धा नाही. devendra fadnavisनीच त्याला वाय सुरक्षा दिली. आता इतका जवळचा, इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने वाय सुरक्षा दिली. समित कदम काळा आहे की गोरा आहे मी कधी पाहिला नव्हता. तो पहिल्यांदा घरी आला, व्हिजिटर म्हणून आला, तेव्हा मी त्याला पहिल्यांदा पाहिलं. ते तेव्हा मी आपले व्हिडिओ क्लिपिंग दाखवेल तेव्हा काय बोलला होता ते समजेल ना सगळं.
माझ्यावर पहिला प्रयोग झाल्यानंतर तो यशस्वी झाला नाही, म्हणून दुसरा प्रयोग एकनाथ शिंदेंवर केला, तो यशस्वी झाला. तिसरा प्रयोग अजितदादांवर केला, तो यशस्वी झाला. आणि माझ्यावर प्रयोग जर केला असता, माझ्यावर जो प्रयोग केला तो 3 वर्षापूर्वी यशस्वी झाला असता, तर तेव्हाच उद्धवजी ठाकरे यांचं सरकार पडलं असतं.
तर उद्धव ठाकरे, अनिल परब आणि अजित पवार यांच्या विरोधात खोटी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा दबाव देवेंद्र फडणवीसांनी आपल्यावर आणल्याचा खळबळजनक दावा anil deshmukh यांनी काहीच दिवसापूर्वी केला होता. त्यावर देवेंद्र फडणवीसांनीही आपल्याकडे देशमुखांचं रेकॉर्डिंग असल्याचं प्रत्युत्तर दिलं होतं. या दोघांमध्ये यावरून कलगीतुरा रंगल्याचं दिसून आलं. यात anil deshmukh यांनी समित कदम नावाची व्यक्ती फडणवीसांचा प्रस्ताव घेऊन आल्याचा दावा केला आहे. दरम्यान याबाबत आता स्वतः समित कदम यांनी समोर येऊन प्रतिक्रिया दिली आहे. anil deshmukh हे राज्याचे गृहमंत्री होते, त्यावेळेस त्यांना Z+ दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती. तिथे मी त्यांच्या परवानगीशिवाय जाऊ शकत नव्हतो, मुळात त्यांनीच मला तिथे बोलावून घेतलं होतं, त्यामुळे मी त्यांच्या घरी गेलो होतो असं समित कदम यांनी म्हटलेलं आहे. पाहूयात.
anil deshmukh साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना Z+ दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलंही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही.
दरम्यान समित कदम प्रकरणावरून आता संजय राऊतांनी सुद्धा जोरदार हल्लाबोल केलाय. देशमुखांनी आरोप नाही तर खुलासा केला. समित कदमचा RSS आणि भाजप आणि फडणवीसांसोबत संबंध असल्याचा दावा सुद्धा यावेळेस राऊतांनी केलाय. दरम्यान हा समित कदम कोण आहे, त्याला वाय दर्जाची सुरक्षा देण्याचं नेमकं कारण तरी काय, असा सवाल देखील संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना उपस्थित केलाय.
ह्यांनी जो खुलासा केलेला आहे, मी आरोप म्हणत नाही, खुलासा, आरोप हवेत होतात की ते गृहमंत्री असताना त्यांना devendra fadnavis यांनी एक मध्यस्थ पाठवला आणि त्या मध्यस्थानं सांगितलं की आम्ही तुम्हाला 3 ॲफिडेविट देतो, त्या ॲफिडेविटवर तुम्ही सह्या करा. आणि हा सद्गृहस्थ devendra fadnavis यांच्या वतीनं त्यांना वारंवार भेटत राहिला की तुम्ही उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार यांच्यावर आम्ही सांगतोय ते आरोप करा. राजकीय दबावाला जे झुकले नाहीत ते तुरुंगात गेले आमच्यासारखे लोक, जे झुकले घाबरले ते भाजपात गेले. असे अनेक पुरावे आम्ही देऊ शकतो. दुसरा असा आहे की हा कोण सुमित कदम का कोण जो आहे, हा कोण आहे, हा कोण आहे, याला वाय दर्जाची सिक्युरिटी का मिळाली आहे, कोणी दिली, गृहमंत्री कोण आहे? या सद्गृहस्थाला वाय दर्जाची सिक्युरिटी असं याने काय महान काम बजावलेलं आहे, कर्तव्य केलं आहे की ज्याला महाराष्ट्र सरकारनं वाय दर्जाची सिक्युरिटी दिली. जे अनिल देशमुखांच्या बाबतीत झालं आहे ते आपल्याला माहीत असेल.
जेव्हा आपण गृहमंत्री होता तेव्हाच्या तेव्हाच अशा तुमच्यावर दबाव आणणाऱ्या लोकांवर का कारवाई केली नाही? तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यावर गृहमंत्री पदाच्या काळात दबाव निर्माण केला असे म्हणता, तुमच्या घरी येऊन तुम्हाला काही बाबी झाल्या असं सांगता. शेवटी 2.5 वर्षानंतर या प्रकारचं राजकारण करून शेवटी यांनी कन्फ्युजन तयार करणं आणि त्या ठिकाणी जनतेला कन्फ्यूज करून राजकारण, दिवसभर राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचा विकासाचा विचार केला पाहिजे. आणि देवेंद्रजीबद्दल काल समित कदमनी सांगितलं आहे आणि पूर्ण खुलासा केला आहे.
तर संजय राऊतांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती टीका केली आहे. समित कदम प्रकरणावरून संजय राऊतांनी फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला. फडणवीसांनी यंत्रणेचा गैरवापर केला, इतिहासात त्यांची ओळख खलनायक अशीच राहील अशी घणाघाती टीका सुद्धा राऊतांनी केली आहे. तर दुसरीकडे ते राजकारणातील तिरस्करणीय व्यक्ती असल्याचा टोला सुद्धा राऊतांनी लगावलाय. यावेळेस बोलताना राऊतांनी मोदी आणि फडणवीस भेटीवरूनही शेलक्या शब्दामध्ये टीका केली आहे.
मी जे वारंवार म्हणतो, devendra fadnavis हे महाराष्ट्राच्या राजकारणातले खलनायक आहेत. माझं त्यांचं व्यक्तिगत वाद नाही. ज्या प्रकारचं राजकारण त्यांनी महाराष्ट्रात केलं आहे, महाराष्ट्र कलंकित केला, महाराष्ट्रामध्ये विषाचा प्रवाह निर्माण केला, हे राज्य त्यांना माफ करणार नाही. इतिहासामध्ये त्यांची नोंद खलनायक, कळीचा नारद म्हणूनच होईल. त्यांनी या राज्याचं भलं करण्याची संधी त्यांना ईश्वरानं दिली होती.
पण त्यांना ती पुढे नेता आलं नाही ते कार्य. आणि आज ते दुर्दैवानं या राज्यातल्या जनतेत अत्यंत तिरस्करणीय व्यक्ती म्हणून आज जर कोणतं नाव असेल या महाराष्ट्रात तर devendra fadnavis. त्यांनी पदाचा, सत्तेचा, त्यांच्या हातातल्या यंत्रणेचा पूर्णपणे गैरवापर ही लोकशाही खतम करण्यासाठी, आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी, छळण्यासाठी केलेला आहे. रामाला विसरले म्हणजे हेच तर भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य आहे, बरं का. राम त्यांच्या कामाचा राहिला नाही, रामाला विसरले. कदाचित रामाला परत ते गर्भगृहात बंद करतील, यांचा काही भरोसा नाही. आता जय जगन्नाथ, उरिसातून 20 जागा मिळाल्या म्हणून जय जगन्नाथ, अजून कोणता देव? त्यांचं उत्खनन सुरूच असतं देवांच्या बाबतीमध्ये. जो देव पावेल तो त्यांचा देव, जो त्यांना पावेल मग त्यांना म्हसोबाही चालेल, कोणी चालेल, काही चालेल त्यांना. ते काय हिंदुत्ववादी लोक नाही आहेत, ते बेगडी हिंदुत्ववादी, ढोंगी हिंदुत्ववादी लोक आहेत. आता राम भाजपच्या हिंदुत्वाच्या डिक्शनरीतून कापला गेला. आता राम त्यांचा नाही, पण राम आमचा आहे, जनतेचा आहे.